झाली, घटनेची पहिली बैठक किंवा काय, आणि ते प्लॅनिंग कोणी केलं, कॅबिनेट मिशन म्हणजे काय, त्रिमंत्री योजना म्हणजे काय, यासारख्या गोष्टी पाहिल्या. त्यानंतर आपण पाहिलं की घटनेची वैशिष्ट्य काय आणि आपण घटना कोणाकडून काय घेतलं. जसं की आपण म्हटलं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस जे राज्यघटना लिहिताना लागले. आणि त्यानंतर आपण म्हटलं पहिली बैठक कधी झाली, पहिली बैठक कधी झालेली आहे, पहिली बैठक झालेली आहे 9 डिसेंबर 1946 मध्ये. दुसरी त्याच्यावर सच्चिदानंद सिन्हा त्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर जेव्हा ते परमनंट अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. या गोष्टी आपण पाहिल्या. समोर येत असताना आपण काय पाहिलं, घटनेची निर्मिती, घटनेची निर्मिती कशा पद्धतीने झाली, काय गोष्टी झाल्या हे आपण पाहिलं. त्यानंतर पुढे आपण पाहिलं की बा घटना निर्मिती झाल्यानंतर घटनेचे वैशिष्ट्य काय, जसं की आपण पाहिलं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस राज्यघटना लिहायला लागले आणि 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागल्यानंतर सर्वात मोठी लिखित राज्यघटना ही भारत देशाची आहे. 395 कलम आहे, 12 परिशिष्ट, 12 परिशिष्ट अगोदर आता 25 म्हणजे 12 विभाग, 25, 12 परिशिष्ट आणि 25 विभाग आहेत. ठीक आहे. आता आपण पाहणार आहोत की प्रस्तावना. मला तुम्ही सांगा प्रस्तावना म्हणजे नक्की काय? तुमच्या ते समजा प्रस्तावना याची संकल्पना तुमच्या मनात असेल तर ते संकल्पना म्हणजे नक्की काय असं तुम्हाला मला सांगायचं. प्रस्तावना म्हणजे काय, याला आपण इंग्लिशमध्ये आयडेंटिटी म्हणतो, ओळखपत्र. त्याला याचं दुसरं नाव दिलेलं आहे की बा म्हणजे राज्यघटनेची ओळख किंवा ओळखपत्र, राज्यघटनेचं ओळखपत्र. प्रस्तावना म्हणजे राज्यघटनेचं ओळखपत्र. तर मला तुम्ही सांगा की राज्यघटनेत काय अशा गोष्टी नमूद केलेल्या आहेत की जे आपल्याला प्रस्तावना पाहायला पाहायला समजेल. जसं की भारताची जी प्रस्तावना आहे ते कोणत्याही कव्हर पेजवर आपल्या पुस्तकाच्या आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा, या गोष्टी झालेल्या आहेत. बरोबर आहे? तर सांगा, कोणी सांगू शकते का प्रस्तावना म्हणजे काय? नाही तर आपण मी सांगणार आहे तुम्हाला काय प्रस्तावना म्हणजे काय सांगू शकता? प्रस्तावना म्हणजे काय तुषार, प्रस्तावना म्हणजे काय सांगू शकता?
प्रस्तावना म्हणजे हेच ओळख, त्याच्याविषयी काही माहिती वगैरे.
हा, प्रस्तावना म्हणजे पूर्ण डिटेल न देता एखादी आयडेंटिटी. जसं आता तुम्ही पोलीसमध्ये लागले, पोलीसमध्ये लागल्यानंतर तुम्ही हे सांगणार आहे का मी 12वी केली, मग ग्रॅज्युएशन केलं, मग 5 वर्ष तयारी केली, असं सांगणार आहे का? तुम्ही पोलीस बनल्यानंतर तुमचं एक आयडेंटिटी कार्ड राहते, बरोबर आहे? ते आयडेंटिटी कार्ड दाखवल्यानंतर तुम्ही पोलीसमध्ये आहे, आर्मीमध्ये आहे, सीबीआय ऑफिसर आहे किंवा काय आहे किंवा IAS officer आहे, त्याचं सगळ्यांचं जे सरकारी नोकरीमध्ये जे लोक आहेत किंवा कर्मचारी आहेत प्रायव्हेटमध्ये बी, त्यांचं एक आयडेंटिटी बनलेलं आहे. त्या आयडेंटिटीवर लक्षात येते की हा व्यक्ती कोण आहे. सपोज हे झालं व्यक्तीबद्दल, तसं आपल्या राज्यघटनेबद्दल प्रस्तावना म्हणजे जेव्हा आपण प्रस्तावनेचा विचार करतो की प्रस्तावना म्हणजे नक्की काय, तर राज्यघटनेमध्ये जे दिलेलं आहे, ठीक आहे ना, राज्यघटनेमध्ये काय गोष्टी दिलेल्या आहेत, त्या काय, त्याचं मेन मोटिव्ह काय, राज्यघटना लिहिण्याचं मेन मोटिव्ह काय आहे, त्यानंतर राष्ट्रपती, पंतप्रधान, या सगळ्या गोष्टी कशा चालतात, या सगळ्या गोष्टी देश, भारत देश कसा चालतो, काय गोष्टी जनतेद्वारे यांनी जी राज्यघटना लिहिली, जसं आपण म्हणतो किती लोक आहेत, 384 लोक होते, बरोबर आहे ना, 384 385 लोक होते राज्यघटना लिहिताना. राज्यघटनेचे father of the constitution of India कोणाला म्हणतो आपण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी जेव्हा राज्यघटना लिहिली, राज्यघटना लिहित असताना त्यांनी काय केलं किंवा त्या राज्यघटनेत कोणाला महत्वाचं पद दिलेलं आहे, कोणतं नाही दिलेलं आहे, हे सगळं कशावर समजेल? या प्रस्तावनेमध्ये समजेल.
प्रस्ताव.
तर प्रस्तावना कोणाला माहित आहे का? प्रस्तावना वाचलेली आहे का तुम्ही? प्रस्तावना वाचलेली आहे का? याच्यामध्ये सगळे झालेलं आहे, कधी राज्यघटना म्हणजे हे झालं. तर प्रस्तावना वाचलेली आहे का तुम्ही? आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य.
भारताचे सर्व समाजवादी लोकशाही घटना
तर त्यातल्या काही गोष्टी आहेत, जसं की आता आपण पाच शब्द पाहू, कारण की जर पूर्ण प्रस्तावना घेतली तर आपला भरपूर टाइम जाईल, ठीक आहे. तर ते पाच शब्द पाहू. तर त्यातला पहिला शब्द सांगा बघू, सार्वभौम म्हणजे काय?
म्हणजे स्वतः है ना, सार्वजनिक.
सार्वभौम, सार्वभौमचे दोन अर्थ होतात. सार्वभौम म्हणजे कोणाचा हस्तक्षेप न होणं, म्हणजे भारत देश हा सार्वभौम आहे. सार्वभौम म्हणजे जर अमेरिकेला वाटलं तर अमेरिका किंवा चीन आपल्यावर प्रेशराईज कोणत्याच गोष्टीसाठी करू शकत नाही, बरोबर आहे. आणि सार्वभौम याचा अर्थ की इथं जो म्हणजे समजा हे आहे, राष्ट्रपती आहे, हा वंश परंपरेनं न येता, वंश परंपरेनंतर जे आपण आपले हे जे दिलेले आहे आपले लोकप्रतिनिधी, त्याच्या माध्यमातून जे आमदार खासदार वगैरे आहेत, त्याच्या निवडणुकीत अप्रत्यक्षरित्या निवडून आलेला व्यक्ती म्हणजे कोण?
सर्व.
आपले महामहिम राष्ट्रपती, ठीक आहे. आता राष्ट्रपतीचा विषय निघाला तर मला तुम्ही सांगा, राष्ट्रपती निवडण्यात यावा किंवा भारताचा एक राष्ट्रपती असावा हे कलम कोणता आहे सांगा? कलम नंबर 52 आहे, भारताचा एक राष्ट्रपती असावा. जर राष्ट्रपतीचा विषय निघाला तर राष्ट्रपती देशाचा, भारत देशाचा प्रथम नागरिक म्हणतो आपण, ठीक आहे. तिन्ही सेनाचे सरसेनापती, बरोबर आहे ना. जेव्हा आता आपलं युद्ध पाकिस्तान सोबत झालं तर हे सगळे ऑर्डर सध्या तरी कोण कमांड करून राहिलं? ऍक्च्युली पीएम करताय सध्या, पण ऍक्च्युली कमांड करणारा व्यक्ती कोण आहे देशामध्ये? आपल्या राष्ट्रपती आहे. ओके. त्यानंतर सार्वभौम समजला हा शब्द म्हणजे कोणाचाही प्रेशर न घेता आपण आपल्या पद्धतीने जगतो, बरोबर आहे. हे झालं सार्वभौम. पुढचा एक वाक्य, पुढचा एक प्रश्न आहे, शब्द आहे समाजवादी. समाजवादी सांगा, समाजवादी शब्दाचा अर्थ पहा काय असते माहिती आहे का, समाजवादी याच्या अगोदर तुम्ही दोन शब्द ऐकलेले असतील. हा, काय शब्द याच्या अगोदर तुम्ही काही गोष्टी ऐकलेल्या असतील, जसं की पहा भांडवलशाही देश, भांडवलशाही, ठीक आहे ना, आणि साम्यवादी, हे या पद्धतीचे देश आहेत, बरोबर आहे. आणि आपण अलिप्तवाद, आपण जो स्वीकारलेला आहे भारतात तो काय अलिप्तवाद स्वीकारलेला आहे, ठीक आहे, अलिप्तवाद स्वीकारलेला आहे भारतात, ठीक आहे ना. तर पहा भांडवलशाही, समाजवादी, अलिप्तवाद आपण स्वीकारलेला आहे, ठीक आहे. पहा तर भांडवलशाही म्हणजे काय, तुम्हाला कोणते देश असे माहिती आहेत की जे भांडवलशाही आहेत? आपण तर समाजवादी आहे. समाजवादी म्हणजे समाजवादी या शब्दाचा अर्थ नंतर सांगेल, पण तुम्ही भांडवलशाही ऐकलेलं आहे काय? साम्यवादी, भांडवलशाही, हे सांगा ना, काय आवाज येऊ राहिला? तर भांडवलशाही ऐकलेलं आहे का तुम्ही? भांडवलशाही बद्दल काही सांगू शकता का? कोणते कोणते देश आहेत असे भांडवलशाही देश माहित आहे का? जसं की अमेरिका आहे, बरोबर आहे, अमेरिका आहे. त्यानंतर काय, इंग्लंड आहे. हे कोणते देश आहेत?
भांडवलशाही.
भांडवलशाही देश आहेत. भांडवलशाही देश म्हणजे काय, जिथं व्यापाराला महत्व आहे, तिथं सगळ्या गोष्टीला महत्व आहे, बरोबर आहे. साम्यवादी, आता पुढे येतो आपण साम्यवादावर. साम्यवाद म्हणजे नक्की काय माहिती आहे का? साम्यवाद म्हणजे लोककल्याणकारी राज्य. लोककल्याणकारी राज्य म्हणजे काय, याच्यामध्ये भारत देशामध्ये जे आपण जे समाजवादी आहे, समाजवादी शब्दाचा अर्थ काय आहे की समाजवाद कशासाठी निर्माण करतात की बा समाजाची दरी न व्हावं, बरोबर आहे ना, श्रीमंत गरीब या गोष्टीची दरी न व्हावं म्हणून समाजवाद हा शब्द आपण स्वीकारलेला आहे. समाजवाद म्हणजे नक्की काय, समाजवाद म्हणजे दरी न होता, समजा गरीब श्रीमंत तुम्ही कोणत्या कुठून आले काय आले हे न होता समाजवाद निर्माण करण्याचं काम कोण करते? भारत सरकार. तर भारत सरकारनं समाजवादात किंवा समाजवाद म्हणजे इक्वॅलिटी येईल असती, म्हणजे आपली इक्वॅलिटी येईल अशा या पद्धतीनं समाजवादाचा हे केलेलं आहे. समाजवाद म्हणजे नक्की काय, नक्की हे की लोककल्याणकारी राज्य भारत देशाने आपल्यासाठी बनवलेलं आहे. म्हणजे कसं, जसं का काही योजना आहेत, जसं की भरपूर योजना निघतात भांडवलशाही देशात, अशी योजना निघत असतील का? जसं की आपल्या इथं काय आहे, घरकुल योजना आहे, निघत असेल का? घरकुल योजना काऊन दिली असेल सरकारनं? घरकुल आपल्याला काऊन दिलं असेल, योजना काऊन दिली असेल? एक तुमचा एक प्रश्न तुमच्या मनात काय आहे की घरकुल आपल्याला काऊन दिलं असेल? काही प्रश्न तुमच्या मनात, म्हणजे त्याचं उत्तर काय आहे की बा घरकुल भारत सरकार आपल्याला काऊन देतो, त्यानंतर बाकीचे पैसे देऊ राहिलं हे काऊन देत असेल, आपल्याला राशन काऊन देत असेल?
मतदानासाठी. मतदानासाठी.
पहिलं वाक्य आपलं घरकुल कशासाठी देतो? हा, मानवाच्या मूलभूत गरजा आहे अन्न, वस्त्र, निवारा आहे, बरोबर आहे. अन्न, वस्त्र, निवारा तुम्हाला जज करायचं असतं कोणाला, कसं जज करते तुमच्या कपड्याला? अन्न काय खातं हे तर कोणी पाहिजे का? पण तुम्ही कसे राहता. त्यानंतर अन्न, वस्त्र, निवारा, निवारामध्ये काय आहे? ते घर येते, बरोबर आहे.
घर.
तुमचं घर पाहून तुमच्या समाजाची तुमची काय प्रतिष्ठा आहे हे लक्षात येते. म्हणून जेव्हा सरकारनं घरकुल योजना काढली, समाजातली जे दुरी आहे श्रीमंत आणि गरीब हे न राहता बा तुम्ही जर चांगल्या घरात राहता तर तुम्हाला जज केलं का कोणी? तर हे कसं समाजातली चांगल्या गोष्टी किंवा इक्वॅलिटी यावं म्हणून असं काही सरकार काम करते. ते कोणतंही सरकार असो. घरकुल योजना आता जी आहे का, याच्या अगोदर इंदिरा गांधीच्या नावानं घरकुल योजना निघलेली होती, भरपूर जोरात सुरू आहे, बरोबर आहे ना. त्याला इंदिरा गांधी आवास योजना म्हणतो. आता सध्याचं नाव काय आहे तिचं? PM Awas Yojana. Okay. मग समाजवादी लक्षात आलं. समाजवादी म्हणजे काय? तुमच्या नोकऱ्या आहेत, त्यातली गरीब श्रीमंत हे न पाहता सगळ्यांना नोकऱ्या मिळतील. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कशात आहे? समाजवादमध्ये आहे. पुढचा शब्द आहे आपला धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही. चला पहा, धर्मनिरपेक्ष याचा अर्थ सांगा, धर्मनिरपेक्ष म्हणजे,
धर्मनिरपेक्ष.
आणि त्यानंतर आहे लोकशाही. दोन पैकी कोणताही अर्थ सांगा, लोकशाही म्हणजे काय? समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही. तर मला दोन पैकी कोणता ज्याचा अर्थ समजू शकतो सांगा मला.
लोकशाही म्हणजे शासन.
लोकांचे शासन.
लोकांचे शासन.
हा, लोकांनी लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही.
लोकशाही.
करेक्ट आहे. इथं लोकशाहीमध्ये कोण महत्वाचा आहे? मतदार महत्वाचा आहे. ठीक आहे ना,
शासन प्रणाली.
मतदार. ठीक आहे ना. 5 वर्ष झाले तुम्हाला माहित आहे, लोकसभाच्या निवडणुका जेव्हा होतात, लोकसभा विधानसभाच्या निवडणुका, तेव्हा अचानक कॉमन माणूस काय बनून जाते?
बरोबर.
काहीतरी महत्वाचा बनून जाते. तो कोण बनते? मतदार असतो, बरोबर आहे ना. लोकशाही, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य.
लोकशाही.
ठीक आहे. आणि धर्मनिरपेक्ष म्हणजे काय? धर्मनिरपेक्ष म्हणजे कोणत्याच धर्माचा आपण म्हणजे पुरस्कार करत नाही आणि कोणत्याच धर्माला हे करत नाही. सर्व धर्म कसे आहेत आपल्यासाठी? इक्वल आहेत, बरोबर आहे ना. आपल्या इथे किती प्रमुख धर्म आहेत? जसं की बा सगळ्यात मोठा धर्म कोणता आहे आपला? हिंदू, जे 79% आहे.
हिंदू.
मग नंतर मुस्लिम आहे, जैन आहे, शीख आहे, बरोबर आहे ना. अल्पसंख्याक SC ST जसं आपण म्हणतो, आदिवासी आहे, बरोबर आहे ना. हे सगळे मिळून आपले काय झालेले आहेत? जसं एक रिलिजन बनलेले आहे, बरोबर आहे ना. ख्रिश्चन आहे, हे सगळे रिलिजन जेव्हा बनलेले आहेत, करेक्ट आहे, हे सगळे रिलिजन जेव्हा बनलेले आहेत, पण कोणत्याच स्पेशल धर्माचा हे नाही आहे आपल्यावर इफेक्ट नाही आहे. सगळे धर्म आपल्यासाठी समान आहे. ठीक आहे, आलं लक्षात? समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही म्हणजे काय? त्यानंतर पुढचा शब्द आहे गणराज्य.
ठीक आहे, लक्षात आलं मग? या अशा गोष्टी आपल्या प्रस्तावनामध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्ही सांगा, याच्यातली लक्षात आलं तुमच्या किंवा नक्की आहे काय? या चार शब्दातून राज्यघटनेतली काय सांगायचं हे लक्षात आलं असेल ना? बरोबर आहे. आता आपण पुढे पाहू काही गोष्टी. तर पुढचा प्रश्न असा आहे की प्रस्तावना कोणाकडून स्वीकारली? याच्या अगोदर प्रस्तावना अस्तित्वात होती का? तर काही माहिती आहे का प्रस्तावनाबद्दल? याच्या अगोदर प्रस्तावना स्वीकारली का आपण? प्रस्तावना कशी होती, काय होती, कोणाकडून आपण घेतलं, माहिती आहे काही? नाही. तर सर्वात प्रथम प्रस्तावना तयार करणारा जो देश आहे तो कोण आहे?
अमेरिका.
अमेरिका. ठीक आहे, अमेरिकेकडून आपण प्रस्तावना स्वीकारली. त्यानंतर प्रस्तावना त्यानंतर आपण स्वीकारली. तर आपल्या स्वीकारणाऱ्या महत्वाची व्यक्ती कोण होते जे प्रस्तावना सादर किंवा आपण आत्मसात केली, कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
रोजी पंडित जवाहरलाल नेहरू.
हा, पंडित जवाहरलाल नेहरू. करेक्ट आहे.
आणि स्वीकारण्यात आली 12 जानेवारी 1947 रोजी. 12 जानेवारी, 22 जानेवारी 1947.
12 जानेवारी की 22 जानेवारी? हा, करेक्ट. पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे. हा, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वीकारली, करेक्ट आहे. त्यानंतर कधी स्वीकारली?
22 जानेवारी 1947.
22 जानेवारी 1947.
ओके, करेक्ट. ठीक आहे. आणि सगळ्यात पहिले स्वीकारणारा व्यक्ती म्हणजे देश कोणता आहे?
अमेरिका.
ओके, चला समोर पाहू. प्रस्तावनेमध्ये चार घटक सांगितलेले आहेत. ते घटक पाहू आपण कोणकोणते आहेत. जसं की पहिला घटक आहे घटनेच्या अधिकाराचे स्रोत. घटनेच्या अधिकाराचे स्रोत कोण आहे? हे सगळ्या घटना ज्या सगळ्या कोणासाठी तयार केलेली घटना. असं जर तुम्हाला प्रश्न केला घटना कोणासाठी तयार केली तर कोण सांगा? राष्ट्रपतीसाठी घटना तयार केलेली आहे का? पंतप्रधानासाठी केलेली आहे का?
नाही, नाही, सर्वांसाठी
सगळ्यात महत्वाची कोण आहे? जनता आहे.
जनता, नागरिक.
जनतेला काय अधिकार दिलेला आहे? जसं की काल तुम्हाला सांगितलं होतं बोलता बोलता, जनतेला एक महत्वाचा एक अधिकार दिलेला आहे. कोणता?
मतदान.
मतदानाचा अधिकार. मतदानाच्या अधिकारानुसार आपण आपलं काय निवडतो? सुद्धा पंतप्रधान निवडलाय. पंतप्रधान कसा निवडतो आपण? लोकसभेची निवडणूक होते. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर पहिला व्यक्ती कोण येते लोकसभेचा निवडणूक हे घेणारा? आपल्यासाठी आपले खासदार कोण आहेत? प्रतापराव जाधव. आपण त्याला इनडायरेक्टली वोटिंग करतो. ते इनडायरेक्टली सगळे लोक मिळून किती आहेत? 543 आणि 2 अँग्लो इंडियन, बरोबर आहे ना?
हे सगळे मिळून 545 लोक मिळून काय करतात? एकाची पंतप्रधान म्हणून निवड करतात, बरोबर आहे ना? मग महत्वाचा कोण आहे या याच्यामध्ये?
मतदान.
मतदान.
मतदार. मतदार म्हणजे जनता, जनता म्हणजे आपण लोक. ठीक आहे, चला पुढे पहा. राष्ट्राचे स्वरूप, स्वरूप या मागाशी तिचे 5 शब्द सांगितले त्यामध्ये आलेला आहे. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य.
गणराज्य.
ठीक आहे, गणराज्य म्हणजे कोणत्याही याचा समजा जो आपला गणराज्य म्हणजे जे राष्ट्रपती आहेत आपले, राष्ट्रपती कसे निवडून येतात? लोकांकडून निवडून येतात ना इनडायरेक्टली.
हो.
तसं तर आपण नाही निवडून येत, पण आपण कुठेतरी खासदार आमदार निवडून येतो, ते कोणाला निवडून येतात? राष्ट्रपती. म्हणजे गणराज्य.
राष्ट्रपती.
वंश परंपरेने येतात का राष्ट्रपती?
नाही.
करेक्ट आहे. समोर पहा, घटनेची वैशिष्ट्य. घटनेची वैशिष्ट्य आहेत न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. सांगा काय काय सांगा तुम्ही?
न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता.
न्याय, ठीक आहे, स्वातंत्र्य, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. न्यायाचा अर्थ काय सांगता येईल तुम्हाला? सांगा, जे महत्वाचे 4 आपल्याला दिलेले आहेत. न्याय म्हणजे काय? न्याय म्हणजे भेदभाव न करणं, करेक्ट आहे.
भेदभाव न करणं.
तुम्हाला जर एखादा न्याय निवडून दिला तर तुम्ही जज याच्यात नाही गेले काय, या न्यायासाठी आपण पहिले सांगा, न्याय म्हणजे जजमेंट करणे किंवा जज करणे. तर सुप्रीम कोर्ट हे संकल्पना कोणाकडून स्वीकारली आपण? सुप्रीम कोर्ट ही संकल्पना आपण कोणाकडून स्वीकारली, किंवा न्यायदान ही संकल्पना कोणाकडून स्वीकारली आपण? सांगता येईल?
अमेरिका.
अमेरिकेकडून स्वीकारला आपण सुप्रीम कोर्ट, बरोबर आहे. सुप्रीम कोर्ट नंतर हायकोर्ट आणि खालचे आपले सेशन कोर्ट वगैरे असतात, बरोबर आहे. कोणाकडून स्वीकारलं? तर याच्यामध्ये काय आहे, कलम नंबर 14. कलम नंबर 14 तुम्ही पाहिलं असेल तर काय, कायद्यासमोर समानता. आता या शब्दाचा अर्थ सांगा बरं, तुम्हाला समजा एका मिनिटात वाटत असेल की बा खूप छोटा अर्थ आहे, पण या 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 शब्दाचा अर्थ सांगा, कायद्यासमोर समानता.
सर्वांना कायदा समान मिळाला पाहिजे.
हा, कायदा समान मिळाला पाहिजे. हे बघा, स्त्री आहे, पुरुष आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, बरोबर आहे ना, वरच्या जातीचा आहे, खालच्या जातीचा आहे, ह्या गोष्टी न करता जेव्हा आपण न्यायदान मागायला जातो जजकडं, पहिले तर आपण पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट, तर आपल्याला रोखू शकते कोणी? या कायद्यानुसार कलम नंबर 14 नुसार इक्वॅलिटी आहे, कायद्यासमोर समानता आहे, त्यात काही भेदभाव करता येत नाही, करता नाही, बरोबर आहे.
मग त्यानंतर हे झालं न्यायाचं. न्याय सगळ्यात महत्वाचा असते. तुमचा मूलभूत अधिकार आहे, मूलभूत कर्तव्य, जसं अधिकार आहे तुम्हाला काही माहिती आहे ना, अधिकार काय काय आहे? एका ठिकाणी जमवण्याचा अधिकार आहे, भाषण देण्याचा अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही कोणासोबतही बोलू शकता, कुठे जाऊन तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता. हे सगळे कशामध्ये दिलेलं आपल्याला? कलम नंबर 19 मध्ये. हे एक प्रकार स्वातंत्र्य हे आहेत की नाही आपल्याला? हे झालं न्याय आणि हे झालं स्वातंत्र्य. तर कलम नंबर 19 मध्ये काय दिले आपले? स्वातंत्र्य दिले आहे.
स्वातंत्र्य.
तर त्यामध्ये काय काय सांगितलं मी? एका ठिकाणी जमण्याचे स्वातंत्र्य, बोलण्याचे स्वातंत्र्य, एखादा पक्ष स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, कुठेही जाण्याचे स्वातंत्र्य, म्हणजे जाऊ शकतो आपण, ठीक आहे.
बोलणे.
आणि त्यानंतर समता. समता म्हणजे इक्वॅलिटी. इक्वॅलिटी म्हणजे सगळ्याला समान अधिकार आणि सगळ्याला समान वागणूक.
समान.
ओके. त्यानंतर आहे बंधुता. बंधुता सध्या या गोष्टीची सगळ्यात जास्त गरज आहे भारत देशात, बरोबर आहे ना?
हो.
बंधुता म्हणजे आज पाकिस्तान सोबत आपलं युद्ध पेटू राहिलं, जे काही आपला काय पहलगामवर हल्ला झाला, त्यानंतर पहलगामवर हल्ला झाल्यानंतर 27 लोक जेव्हा आपले मारले, त्यानंतर आपण जे ऑपरेशन केलं, कोणतं?
हो.
ऑपरेशन सिंदूर.
सिंदूर. सिंदूर.
ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर भरपूर लोक आहेत की त्याला ते ऑपरेशन केलेलं करेक्ट आहे, करेक्ट वाटलं ना. आपल्या 27 लोकांना मारलं, त्यानंतर आपण जर आपला बदला घेतला, आपल्या भावालाच मारलं, तर आपण जो बदला घेतला तो करेक्ट घेतला. पण काही लोकांना ते आवडलं नाही. तर याच्यासाठी काय, बंधुता टिकून ठेवण्याला आवश्यकता आहे. काही करेक्ट इन्फॉर्मेशन नसल्यामुळे लोक काय एकामेकात दुश्मन होतात, बरोबर आहे ना? तर भारत देशात सध्याची कशाची गरज आहे?
नातेसंबंध.
बंधुता या शब्दाची गरज आहे, बरोबर आहे.
बंधुता.
हे चार शब्द लक्षात आले पण आपल्या. तर आता जे आपण सुप्रीम कोर्ट म्हणतो, तर सुप्रीम कोर्टाची कलम कोणती आहे सांगा बरं मला एकदा.
हो.
124.
124. आणि सुप्रीम कोर्टाचा विषय निघाला तर मग सांगा, आज तुम्हाला 14 काय आजची?
124.
14 मे.
14 मे. आजच्या तारखेला तुम्हाला जेव्हा आपण करंट अफेअर शिकू राहिलो तेव्हा एक गोष्ट सांगितली होती की आजच्या दिवशी कोणाच तरी अपॉइंटमेंट होणार आहे, कुणाचं अपॉइंटमेंट होणार आहे, कोणाच तरी निवड होणार आहे. कोणाची निवड होणार आहे सांगा? सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आज बदलले चालले ना, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आज बदलले जाणार आहेत आणि कोण येणार आहे त्याच्या जागी? जे आपले 51वे होणार होते, म्हणजे झालेले होते, त्यानंतर 52वे न्यायाधीश येणार आहेत. कोण येणार आहेत?
न्यायमूर्ती भूषण भूषण गवई.
न्यायमूर्ती भूषण गवई. किती आहेत ते? 52वे आहेत आता, बरोबर आहे, ठीक आहे ना. मग हे लक्षात राहील नेहमीसाठी की आपण अमेरिकेकडून काय स्वीकारलं? न्यायदान. न्यायदान म्हणजे न्यायाधीश, न्यायाधीश म्हणजे सुप्रीम कोर्ट. कशामध्ये आहे, कोणत्या कलमात आहे?
124.
124 मध्ये, ठीक आहे. आता पण तुम्ही सांगा, जसं सुप्रीम कोर्ट आहे तसं आपल्यासाठी कोण आहे? आपण महाराष्ट्रात राहणारे लोक, याच्यासाठी कोणतं न्यायालय आहे? सुप्रीम कोर्टच्या नंतर काय असते?
हायस्ट पोस्ट आहे.
हायकोर्ट असतो. हायकोर्ट कोणत्या कलमानुसार आहे?
214.
214.
214. याच्यामध्ये सांगा बरं, काही फरक वाटते का? काही 214 याच्यात नाही कलमामध्ये काही कमी जास्त करून काही केलेलं आहे का?
इथं 124 आहे, इथं किती आहे?
214.
214 आहे.
214.
करेक्ट आहे.
100
म्हणजे 90 न कमी झालं तर लक्षात नाही राहिला काही, तर काही गोष्टी अशा करायच्या.
90.
अभ्यास करत असताना सगळ्याच कलम लक्षात राहतील का?
नाही.
हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, मग 90 न कमी जास्त करून काय असते सुप्रीम कोर्ट आणि हे कोर्ट, तर लक्षात नाही राहिला तर एवढ्या डीपमध्ये विचारत नाही. पण जेव्हा पोलीसची एक्झाम जेव्हा देतो आपण, तर पोलीसने सगळ्यात कसं देशाला चालवणारा व्यक्ती कोण आहे? म्हणजे देशाला जर काही घटना घडल्या तर ते न्यायदान देण्याचं काम कोण करते? Supreme court करते.
Supreme court.
मग सुप्रीम कोर्ट असं आहे का कोणती एक्झाम, कोणती एक्झाम कलेक्टर पासून तर चपराशापासून तर कलेक्टर पर्यंत कोणती अशी एक्झाम आहे का तिथे आपल्याला विचारतील नाही सुप्रीम कोर्ट म्हणजे काय? करेक्ट आहे ना? तर थोडंसं लक्ष द्यायचं की कोणते कसे प्रश्न विचारू शकतात आपल्याला, बरोबर आहे? मग आता लक्षात राहील की आज कोणाची निवड होऊन राहिली आपल्या इथं
Bhushan Gavai.
supreme कोर्टातील चीफ जस्टिस ऑफ इंडियाची कोण आहेत ते? भूषण गवई.
Bhushan Gavai.
हे बा, काही लोकांच्या मध्ये कोणी राज्यघटनेला काय काय म्हणलं बा, कोणी कोणी राज्यघटनेला काय म्हटलं आपण लक्षात घेऊ. बेरुबारी संबंध खटला आहे, प्रस्तावनेविषयी मत आहेत कोणाचे, तर कोणी काय म्हणते घटनाकर्त्यांचे मत आणि ओळख पद्धती, हे कशाला आयडेंटिटी याला प्रस्तावनेला नाव दिलेलं. त्यानंतर नानी पालखीवाला काय म्हणतात? घटनेचे ओळखपत्र. जसं तुम्हाला ओळखपत्र अगोदर म्हटलं, नानी पालखीवाला काय म्हणतात? घटनेचे
ओळखपत्र.
ओळखपत्र.
ओळख.
ठीक आहे, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? Identity card of the constitution. Okay. K M. Munshi काय म्हणतात? सार्वत्रिक कुठली सार्वभौम लोकशाही गणराज्य. कोणाचं म्हणणं आहे? मुन्शीचं म्हणणं आहे. त्यानंतर पहा असेच ETC लोकांचं म्हणणं आहे. लक्षात आलं?
हो. अनेक.
आणि बाकीचे आपण शब्द पाहिलेले आहेत काय काय. तर जे आपण म्हटलं गणराज्य किंवा हे समता, समतामध्ये किंवा याच्यामध्ये स्वतंत्र न्याय, तर याच्यामध्ये पहा न्याय म्हणजे काय? समाजाचा एखाद्या व्यक्तीचा सर्वांगीण विकासासाठी हे न्यायदान किंवा बाकीच्या गोष्टी आपल्याला कशासाठी महत्वाच्या असतात? तुमचं सर्वांगीण विकास व्हावा. जर तुम्हाला एखाद्या दडपणात आलं, समजा पहा इथं भांडण आलं तुमच्या, तर तुम्हाला दडपणात आलं किंवा तुमचं जर समजा कोणी प्रॉपर्टी हे करून आलं, घेऊन आलं, तर तुम्हाला न्याय भेटला पाहिजे ना.
हो.
या सगळ्या गोष्टीसाठी न्यायासाठी आपण सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट या गोष्टीची मागणी करतो. समानता या गोष्टी समज, स्वातंत्र्य म्हणजे नेमकं समजलं. तुमच्या ज्या उपासना आहेत, जसं तुम्ही ज्या देवाला मानता, तुमचे जे विचार आहेत, ते तुमचे काही विचार म्हणजे असतील ना, एवढा तुम्ही 12 म्हणजे आता तुम्ही 16, 17, 18 वर्षाचे, 20 वर्षाचे आहात, तर तुम्ही आतापर्यंत तुमचा स्वतःचा अभ्यास केला असेल किंवा काय केला असेल, तुमचे काही विचार असतील, ते विचार तुम्हाला मांडू द्यायचा स्वतंत्र आहे, बरोबर आहे ना?
स्वतंत्र आहे.
बंधुता तर माहितीच आहे. बंधुतामध्ये एक महत्वाचं, बंधुता कशी फैलवली जाईल, बरोबर आहे ना? तर एक कलम आहे आपलं 51A. बंधुता काय महत्वाचं पाहू शकतो आपण ना. हे बघा, बंधुता एकातरी काहीतरी घेतल्या जाते, त्यातूनच बंधुता हे निर्माण होते, बरोबर आहे. तर इकडे आहे बंधुता कशी होते, तर बंधुता बघा 51A कलम मध्ये काय, राष्ट्रध्वजाचा मान राखणे. राष्ट्रध्वज कोणता आहे आपला?
तिरंगा.
तिरंगा. बाकीचा आपण पाहिलेला आहे, कोण तयार केला तो पिंगली व्यंकय्या यांनी तयार केला, ठीक आहे. त्यानंतर राष्ट्रध्वजाचा मान राखणे, राष्ट्रगीताचा मान राखणे. राष्ट्रगीत सांगा बरं, राष्ट्रगीताबद्दल माहिती कोण तयार केलं राष्ट्रगीत?
राष्ट्रगीत
रवींद्रनाथ टागोर यांनी. किती कडवा आहे?
रवींद्रनाथ टागोर.
5 कडवा आहे.
5.
कधी तयार, कधी म्हटलं होतं सगळ्यात पहिले? 27 डिसेंबर 1911, करेक्ट आहे. त्यानंतर अजून पहा, राष्ट्रगीताचा मान राखणे, राष्ट्रध्वजाचा मान राखणे, राष्ट्राची जी संपत्ती आहे, जसं आता आपण बाहेर गेलो काहीतरी इथं भांडण चालू आहे खाली, आपलं काम आहे का त्यात सामील होणं? काही होत नाही, आपलं काम नाही आहे.
नाही.
आणि आपलं काम आहे का व्यक्ती जाळून देणं नाही आहे, कारण की ते आपल्या देशाची, आपल्या राष्ट्राचीच हे आहे ना.
नाही.
तर ह्या गोष्टी कशामध्ये दिलेल्या आहेत. आणि ऐतिहासिक गड किल्ले आहेत, जसं की आज काय तारीख 14 मे,
14.
14 मे.
आज कोणाची जयंती आहे?
संभाजी महाराज.
संभाजी महाराजांची जयंती आहे. संभाजी महाराजांचे जे वडील आहेत छत्रपती शिवाजी महाराज, यांना आपल्याला काही गडकिल्ले म्हणजे आपण स्वराज्याचे हेच म्हणतो काही त्याले आराध्य दैवत, यांना आपल्या स्वराज्याची निर्मिती केलेली आहे.
शिवाजी महाराज. हो.
तर मग असे जे महापुरुष आहेत त्यांचं मान राखणं हे आपलं काम आहे या कलमानुसार, बरोबर आहे ना. त्यानंतर ते त्यांनी जे गडकिल्ले तयार केले त्याचं संवर्धन करणं. समजा आता तुम्ही सांगा, आज आतापर्यंत आपला देश स्वतंत्र झाले 75 ते 76 वर्ष होऊ राहिले, आपल्या इतिहासातली काही गोष्टी झाल्या, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी आहे?
हो. 16
1630 मध्ये आहे. त्यांना जे गडकिल्ले किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कधी आहे?
1630. आणि
1657 मध्ये आहे, बरोबर आहे ना. यांना जे गडकिल्ले हे करून ठेवले, गडकिल्ले किंवा राष्ट्राची संपत्ती म्हणतो आपण त्याला, ते राष्ट्राची संपत्ती टिकून ठेवणं, त्याच्यावर काही तडजोड न होणं, कुठे गेल्यानंतर आपण त्याची लुटपाट न करणं, पाडणे न करणं, हे कोणाचं कर्तव्य आहे? एका भारतीय नागरिकाचं. हे आपल्याला कशात सांगितलं आहे? ते 51A मध्ये सांगितलं आहे. मग पहा, जसं की आता सध्या युद्धात पेट्रोल आलं, काही गोष्टी आहेत, काही अफवा फैलतात, त्या अफवेवर विश्वास न ठेवता आपण पाहणं आणि कोणत्याही गोष्टीचं हे न करणं, अफवावर विश्वास न ठेवता आपण त्या गोष्टी पाहणं आणि लवकरच कोणाच्या समजा कोणतरी म्हटलं त्याला मार याला मार, हे करणं न करणं, हे कोणाचं काम आहे? आपलंच काम आहे. ते या अशा कर्तव्य वगैरे सांगितलेलं आहे, ठीक आहे.
ठीक आहे. या पद्धतीने आपण आज काय पाहिलं? प्रस्तावना. काही काही क्वेश्चन आहेत प्रस्तावनेबद्दल?
नाही सर.
काही क्वेश्चन आहेत का प्रस्तावनेबद्दल? असेल तर विचारा. लक्षात आलं ना की आपण ह्या 5 शब्दात काय सांगवलेलं आहे?
हो.
म्हणजे म्हणजे राज्यघटना म्हणजे काय, राज्यघटनेत कशासाठी महत्व दिलेलं आहे, राज्यघटनेतील कोण व्यक्ती महत्वाचा आहे, राष्ट्रपती आहे, पंतप्रधान आहेत की समजा सुप्रीम जज, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे, न्यायदान कशा पद्धतीने आपल्यासाठी न्यायदान कसं महत्वाचं आहे, स्वतंत्र आपल्यासाठी कोण महत्वाचं आहे, हा त्यानंतर काय बंधुता कोण महत्वाची आहे. बंधुता जर टिकली नाही, समजा तुमच्या माझ्याप्रती प्रेमच नाही आहे, तर आपलं समोर जाणार का आपण देश?
नाही.
आज पाकिस्तान कोण मागं आहे, तिथे तर बंधुता नावाची गोष्टच नाही आहे. आता जर पाहिलं तर तिथं हल्ले चालतात, एकामेकाचं हे करत नाही, पण ह्या गोष्टी टिकून ठेवणं आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे. जय हिंद, वंदे मातरम. यानंतरचा पुढचा टॉपिक आपण पुढे बघू.